चेअरमन साहेब, आज बाजार भाव काय?
साहेब, 100 ते 200 रुपये बाजार भाव.
चांगल्या टोमॅटोला?
हो, चांगले.
आता ही जी आहे ती सगळी भुगीच आहे.
नाही, बेगी नाही साहेब, ते Medium medium size.
नाही नाही, सुपर पण आहे याच्यामध्ये.
कुठे आहे सुपर, कुठे आहे?
हे जुन्यामधलं सुपर आहे. हे अजून 10 रुपयांनी सुद्धा मागितलं नाही.
अच्छा, जुन्यामधलंच. अच्छा, 10 रुपयांनी सुद्धा मागितलं.
10 रुपयांनी सुद्धा नाही मागितलं. सकाळपासून आम्ही उभे, 10 रुपयांनी याला सुद्धा अजून मागणी झाली नाही. आमच्याकडे साऊ होती, साऊ आम्ही 400 रुपयांनी दिली आणि आर्यमान होती 350 रुपयांनी आर्यमान दिले.
आज चांगल्या टोमॅटोला बाजार काय होता?
त्यांनी पैसे किती दिले?
400 ते 450 रुपये साऊचे.
350 दिले. म्हणजे 350 नाही ठरवून दिले 300.
500 पर्यंत आहे तसे. 500 रुपयापर्यंत आहे.
500 पर्यंत.
हो,
500 550 रुपये साऊ.
मग कशामुळे बाजार कमी झाले काही सांगितलं असेल ना?
आता ते सांगतात व्यापारी पावसामुळे झाले, पुढे उठाव नाही.
ते म्हणतात पुढं माल विकती नाही, आमच्या गाड्या उभ्या आहेत, पुढं गिराईक नाही.
मग तसं असेल तर त्यांचं पण काय चूक आहे?
त्यांची नाही चुकी साहेब, पण आता या मालांना काही झाले जायाजोगे माल आहे ना, 50 रुपये 100 रुपये काहीतरी याची मागणी तर झाली पाहिजे ना.
म्हणजे मागणीच नाही का?
10 रुपयाला सुद्धा क्रेट मागितलं नाही 62 42. आता याच्यामध्ये 3 प्रतीचे माल आहेत,
10
चांगला माल आतून काढला आम्ही आणि बाहेरचा मला परत
येतात येतात, बघतात ना, निघून जातात.
निघून जातात.
खाली
त्यांचं भरीत
मागणीच नाही कुठल्या प्रकारचे.
झाल्याच्या नंतर ते रिवर्सच घेतात.
9 वाजता गाडी मार्केटमध्ये आहे सकाळी.
भरीत झाल्याच्या नंतर ते 100 रुपये घेतात फक्त. आता चांगला माल आता 100 रुपयाने मागतात.
आता 100नी मागतात का?
100 पण
जुना तर
म्हणजे
जबरदस्ती आहे.
100 नाही.
100नी दिला तर त्यांच्याकडे मग मालाची मागणी आहे.
समजा त्यांचे 50 हा 500
हा, मग गाडीमध्ये जाते ते.
जास्त पैसे म्हटले का मग नाही, मग भरीत भरलं आमचं.
मग चालतं त्यांच्या गाडीत.
हो,
हा मग बरी चाल, अशी पोझिशन आहे आता.
मग तुम्ही मार्केट कमिटीला सांगितलं का मग?
आता मार्केट गेमेल तसा दिवस आजचाच उगलाय पहिल्यांदा आज.
त्यांनी विकून दिले पाहिजे ना.
मागते नाही, मग याचं भाडं सुद्धा निघायला पाहिजे ना.
तुम्ही किती वाजता आले?
आम्ही 9 वाजता साहेब मार्केटमध्ये 9 वाजता आलेलो आहे.
9 वाजता आले.
आताशी आमची साऊची गाडी खाली झाली.
परत दोन जागी नेऊन परत रिवर्स पाठवायची का
आमची गाडी तर साध्या.
हो,
तर एवढ्याने द्या तेवढ्याने द्या, अशी पोझिशन चालू आहे.
माल असा निघाला, माल तसा निघाला.
स्पीकर ऑन करा.
ठरवायचं इथे एक भाव 2-3 गाड्या तिच्यात आणि जा परत
नाही, इथं माल घेताना 200 रुपयाने घेतला, तिकडे नेऊन 100 रुपयाने द्या म्हणते.
साहेब, तिकडं इथं 200 रुपये ठरवायची, तिकडे न्यायची आणि तिकडे हे चांगलं आहे, ते हलकं आहे, हे नाही बरोबर, जाऊ द्या मागं, नाही तर त्या कमी भावात.
जाऊ दे रे,
तिथे गेली साठी ह्या गाड्या त्याच्यामुळे माग आलेली आहे सगळं.
अशी
तर तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे बा, इथे समजा माल सगळा एकदा पाहिले का तिथे गेले ते भाव त्यांनी खाली करायला पाहिजे. कंच गाडीत
इथं बघून घ्या
गेली पाहिजे.
आमच्या इथून बघून घ्या.
तुम्ही, तिकडे गेल्यानंतर खळखळ नको ना.
तिथे गेले तुम्ही इथं कोणता गेला ठरला आम्हाला,
हा माल इथं पाहून घेतला. लिलाव कसा आहे, माल पाहून लिलाव होतो ना, नंतर तिकडे गेलो
इथं माल तुम्ही ज्या
तिथे गेल्यावर
काय प्रश्न आहे?
बाजारात नेता ना त्या बाजारात तिथं घेतला पाहिजे ना.
आमच्याकडून कमी भावात घ्यायची व्यापाऱ्यांनी. ही गाडी 3 वेळा मागे फिरून आली.
असं घडलंय का?
3 वेळा फिरून आलेली.
आहे का ही गाडी 3 वेळा गाडी मागे फिरून आली.
हो, मी स्वतः 3 वेळा गाडी रिटर्न आलेली. 300 दिले की त्यांनी म्हणायचं माल असा निघतो, माल तसा निघतो.
कोण होतो व्यापारी?
व्यापारी होता आता इथं यांना दिली होती विघ्नहर आपलं सॉरी भोर म्हणून त्यांना दिली होती 400 रुपयांनी साऊ. तर ते म्हणले थोडं वल्ल निघते, जय मल्हारला दिली ते आम्हाला चालत नाही.
मल्हार जय मल्हार.
सकाळी त्यांनी गाडीचा व्यवहार केला होता, तर त्यांना मी वेळेत माल दिला 1 तासाने नेऊन, पण ते म्हणले आम्हाला नाही वकल चालत. परत रिटर्न घेऊन आलो आम्ही, परत ते दुसऱ्याला दिलं साऊचं वकल.
चेअरमन साहेब, काय
काय आता काय मार्केट पुढं काय करायचं
बाजार पडले काय करायचं ना?
काय आता इलाज काय?
चूक कोणाची?
चूक कोणाची म्हणायचं? शेतकऱ्याची नाही चूक, पण निसर्गाची चूक आहे. निसर्गाला काय दोष देऊ शकतो?
काय ते म्हणतात निसर्गाची चूक आहे.
आता पावसा पुढं काय करणार तू?
नाही, आता आमच्या भागात पाऊसच जास्त आहे, त्याच्यामुळे 62 42 जास्त दिवस दम नाही धरीत. पाऊस पडला कधी खराब होते.
हो, पण घेतले पाहिजेत ना.
काही का
काही
चांगल्या मालाला
ना
काय नाही, आम्ही म्हणतो का समजा 100 नाही ना, 100 नाही घ्या, पण तिथे गेले खळखळ नको बा.
आर्यमान आणि सावला आहे फक्त डिमांड, बाकी कुठल्या मालाला डिमांड नाही.
तिथे गेले 7 खाल्लेच पाहिजे.
आता माले साहेब याची भाडे तरी निघाली पाहिजेत ना.
एवढा दिवस
जाऊ द्या मजुरी, जाऊ द्या हे ते, पण 25 रुपये क्रेटला भाडे आणि आज 10 रुपयाला त्याला मागणी नाही मानदारने.
एका क्रेटला भाडं किती? कुठून आणले? मानदार नाही
हो, पावसा पाण्याचे माल तोडलेत.
म्हणजे आणायला खर्च 25 रुपये, बाजारभाव
हो, आणि मागणी 1 रुपयाला मागितलं नाही अजूनही सकाळपासून.
आणि तोडायला 500 रुपये रोज.
500 रुपये रोजाने माणसं आहेत साहेब तोडायला आता. ते 500 रुपये रोजाने माणसं आहेत, 8 वाजता येते आणि 4 वाजता सुट्टी घेतात.
किती रुपये?
500 रुपये रोज.
500 रुपये रोज.
8 वाजता यायचं आणि 4 वाजता जायचं त्यांनी. आणि
हो, व्यापारी काय मागताय का? का बरं?
इकडे या ना तुम्ही, 2 मिनिटं बोला या इकडे.
इकडे या ना
काय म्हणले?
मध्यंतरी 1200 1400 बाजार होते, व्यापारी लागेल तेव्हा 5 आणि 6 व्यापारी गाडी चालायची. आता आम्हाला त्या चांगले टोमॅटोला काय 300
आज चांगल्या टोमॅटोला बाजार काय मिळाला?
400च्या पुढे गेलेच नाही.
400 400 ते 500,
350.
350 400 पर्यंत आहे. साव आहे 400 450 रुपयाने घेतले.
400 450 सहावी. आर्यमान जातात 300 350.
शिवशंभूवाल्याने घेतले
सध्या आवक पण कमी झाली ना?
आज आवक कमी, काल जास्त होती, काल भरपूर
आवक कमी कमी आहे.
आज कमी आहे आवक.
आवक होती.
आवक कमी आणि बाजार पडले.
बाजार पडले, व्यापारी मालच नाही घेत.
आवक चांगली होती तरी बाजारही चांगली होती.
त्यावेळेला बाजार चांगले, 4 आणि 5 व्यापारी गाडी चढायची याकडे, मग लगेच चिठ्ठी लिहायला सुरुवात करायची.
ते काय आलं ते एक व्यापारी.
तर कशी 100 ते 150 रुपयांनी टोमॅटो खपली पाहिजे आम्हाला. असं 500 रुपये रोज आहे, 25 रुपये भाडे आहे. आतापर्यंत भांडवल खर्च मागली
काय भावाने मागितली?
मागितलीच नाही.
ही 9 वाजल्यापासून ही गाडी
अच्छा, मागितलीच नाही.
आम्ही 9 वाजता आलो इथं.
मागितलीच नाही सकाळ.
सकाळी 9 वाजता आले.
हो, सकाळी 9 वाजल्यापासून.
घेतलेले माल परत पाठवतात.
हो, आपण गोंगडे साहेबांना बोलू.
खराब आहे हे ते इथं पाहून घ्यायला काय झाले त्यांना?
आपण त्या गोंगडे साहेबांना बोलून घेऊ आपण इकडे.
त्याचं भाडं तर निघालं पाहिजे ना साहेब कमीत कमी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.